हे आहे राजा दिनकर केळकर संग्रहालय पुणे. हे पुण्यामध्ये संग्रहालय आहे आणि 3 ते 4 मजली हे संग्रहालय इतकं प्रशस्त आहे की माझ्या जीवनामध्ये हे मी पहिल्यांदा पाहिले आहे. बहुतेक भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हे सगळ्यात मोठे संग्रहालय असावे. दुसरे कुठले असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. परंतु मी जेव्हा हे संग्रहालय पाहिले, प्रचंड प्रशस्त हे संग्रहालय आहे आणि इतकं सुंदर आहे. 300-350 वर्षापूर्वीच्या सर्व वस्तू इथे संग्रहालयामध्ये आहेत. हे पाहताय मस्तानी महाल सुद्धा आहे की या संग्रहालयामधले हे एक अट्रॅक्शन आहे आणि यावरचा सविस्तर व्हिडिओ 50 मिनिटांचा व्हिडिओ 2 भागामध्ये लवकरच आपल्या चॅनलवर सादर होत आहे. इथे शस्त्रास्त्रे जी त्यावेळी वापरली होती त्याचाही इथे संग्रह तुम्हाला पाहायला मिळेल. अनेक अशा गोष्टी आहेत की तुम्ही इथे पाहू शकता आणि मी ह्या 50 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये एकही वस्तू, सुई इतकी सुद्धा वस्तू मी सोडली नाही, पूर्ण त्याच्यामध्ये सगळं चित्रित केलेलं आहे आणि लवकरच तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत आहे. हे पहा, हे संग्रहालय आहे आणि खूप सुंदर हे संग्रहालय आहे, पाहण्यासारखं आहे. आपली ऐतिहासिक धरोहर आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला शिकण्यासारख्या आहेत, पाहण्यासारख्या आहेत आणि आपण इथे वेळ मिळाला तर जरूर भेट द्या, कारण खूप मोठं 3 ते 4 मजली हे प्रशस्त असं संग्रहालय आहे. अनेक गोष्टी इथे आहेत, मी पूर्ण त्या दाखवलेल्या आहेत. अनेक मूर्त्या आहेत, त्या काळी वापरलेली भांडी, त्या भांड्यांचे प्रकार तिथे सविस्तर आपल्याला पाहायला मिळतात. त्या काळचे राजांनी परिधान केलेले वस्त्र, राण्या ज्या परिधान करत होत्या वस्त्र, त्यांनी म्हणजे ज्या पण गोष्टी वापरल्या त्या गोष्टी, तसेच त्यांनी वापरलेले दागिने इथे पाहायला मिळतील. आणि तसेच इथे एक तांदळावरती काढलेला गणपती आहे, तो सूक्ष्मदर्शकामधून पाहायला आपल्याला मिळतो. प्रचंड प्रशस्त मोठी अशी भांडी आपल्याला पाहायला मिळतात. गणेशाच्या मूर्त्या इतक्या सुंदर आहेत, मला फार इथे आवडल्या. इथे entrance fee per person 100 rupees, म्हणजे 100 रुपये प्रत्येक व्यक्तीला फी आहे. आणि जर तुम्हाला शूट करायचे असेल तर कॅमेरा न्यायचा असेल तर त्याचे 100 असे पे करावे लागतात. खूपच सुंदर ही एक संग्रहालय आहे, पाहू शकताय तुम्ही. पहा किती मूर्त्या, दरवाजांचे प्रकार खूप सुंदर त्या काळी वापरत होते. जातं पाहू शकताय, त्यावेळेस धान्य दळण्यासाठी वापरले जाते. अनेक चुलींचे प्रकार इथे तुम्हाला पाहायला मिळतात. ट्रेडिशनल गोष्टी ज्या की पूर्वी वापरत होते. खूप सुंदर इथे नयनरम्य असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. राजा महाराजांच्या हत्तींच्या अंबारी इथे पाहायला मिळतात. इथे घोडाही एक मोठा प्रशस्त आहे, त्याचं एक वेगळं दालन आहे. हत्ती आहेत, अनेक प्राण्यांचे संग्रह आहेत. आपण तिथे पाहायला गेलो तर 2 ते 3 तास आरामात पाहायला लागतात आणि अगदीच मन लावून पाहायचे म्हटले तर मग 4 ते 5 तास तुम्हाला नक्कीच लागतील, कारण हे इतके प्रशस्त आहे की खूपच छान आहे. वेळ कुठे निघून जातो ते कळतच नाही, इतके सुंदर संग्रहालय आहे. आणि खूप अशा ज्या पौराणिक गोष्टी आहेत तिथे संग्रह केलेला आहे आणि आपण ते जनरली मार्केटमध्ये नाही पाहू शकत, कारण इतक्या ट्रेडिशनल गोष्टी आत्ता पाहायला मिळत नाही. आणि ह्या जर तुम्हाला पाहायच्या असेल तर ह्या संग्रहालयामध्ये खूप छान प्रकारे त्यांनी एक सगळे वेगवेगळे सेक्शन करून दाखवलेले आहेत आणि ते साकार केलेले आहे. त्याच्या काही झलकी मी आहे व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट देखील करा, कारण तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. आणि एक बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या स्थानावरून हा व्हिडिओ पाहतात तेही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्हालाही कळेल की व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे, कारण एक व्हिडिओ बनायला प्रचंड कष्ट लागतात. जय महाराष्ट्र.